मी मुनीर शिकलगार, अग्रणी सोशल फाउंडेशन या संस्थेचा मी सचिव आहे. गेली 8 वर्ष मी सामाजिक चळवळीमध्ये कार्यरत आहे आणि सध्या मी काँग्रेस पक्षाचा जो रोजगार स्वयंरोजगार सेल आहे त्याचा मी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करतो आहे. विविध चळवळीच्या आणि आंदोलनाच्या माध्यमातून मी माझा प्रवास सुरू केलेला आहे आणि त्यानंतर माझं शिक्षण हे पदव्युत्तर झाल्यामुळं मी यामध्ये चांगल्या प्रकारची पदव्युत्तर पदवी घेतलेली आहे. सामाजिक कार्याचा अनुभव आहे. मी सध्या विविध विविध सामाजिक चळवळीमध्ये सहभागी असल्यामुळे त्याचा फायदा मला संघटन कार्यात होत आहे. सध्या भटकेमुक्त समाजासाठी मी शिक्षण, आरोग्य, उपजीविका, रोजगार आणि मानवाधिकारमध्ये काम करतो आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांचे मतदार नोंदणी, त्यानंतर त्यांचं नाव वगळणे, त्यानंतर त्यांचे हक्क अधिकार, कागदपत्र तयार करणे याबाबत आम्ही एक जनवकालत चालवले होते शासनाबरोबर. त्याचा फायदा आम्हाला मिळाला आणि गेली 25 वर्ष झाली त्यांना कुठल्या प्रकारचा अधिकार मिळाला नव्हता, त्यांना कुठल्या प्रकारचा मतदानाचा अधिकार नव्हता, तो आम्ही मिळवून त्यांना दिला आणि गेल्या वर्षभरात आम्ही 5000 लोकांची नावनोंदणी केलेली आहे. त्यांनी लोकसभा निवडणुकीत त्याचा हक्कही बजावलेला आहे आणि त्याचा फायदा आपल्या काँग्रेस पक्षाला झालेला आहे. सध्या आम्ही दुसरी एक चळवळ करतो आहे की भटकेमुक्तांची संवाद यात्रा, कारण का भटक्यामुक्त समाजाचा अजूनही प्रश्न सुटलेले नाहीत आणि त्याचं संघटन आम्ही उभा करतो आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही भटक्यांच्या घर, निवारा आणि इतर जमिनीचे संबंध आहेत ते आम्ही प्रश्न सोडवतो आहे आणि त्यांच्या पालावर जाऊन आम्ही संवाद यात्रा सुरू करतो आहे. त्यामध्ये आमचा एवढाच उद्देश आहे की भटक्यांची समस्या, भटक्यांचं पूर्ण प्रश्न ते अजून पूर्ण खोलात समजून घेण्यासाठी आम्ही यात्रा सुरू करतो आहे. आता यानंतर माझे पुढचे माझे भावी आयुष्यातील एक भविष्यातील माझे संकल्प आहेत की भटक्या समाजातील लोकांना जास्तीत जास्त राजकारणात सहभाग कसा होईल, त्यांचं राजकीयकरण कसं करण्यात येईल आणि त्यांचं लोकप्रतिनिधी आणि त्यांचं विकास, नेतृत्व विकास कसा करता येईल, संघटन बांधणी कशी करता येईल, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. दुसरी गोष्ट, आम्ही एक विंग प्रोसेस चालवतो आहे. विंग प्रोसेस म्हणजे सामाजिक चळवळीमध्ये किंवा सामाजिक लोक असलेले लोक राजकारणात कसे येतील किंवा राजकारणात असलेले लोक निवडून आल्यानंतर ते शासकीय लोकशाहीमध्ये शासकीय प्रतिनिधित्व त्यांना मिळेल, यासाठी आम्ही स्पेशल प्रोग्राम राबवतो आहे. एक wing process, woman in governance, महिलांचा सहभाग वाढण्यासाठी आमची वेगवेगळी उपक्रम चालू आहेत, त्याचा आम्हाला लाभ मिळणार आहे. आणि माझं पुढचं उद्दिष्ट आहे संघटनात्मक बांधणी करणे आणि काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त तळागाळात जाऊन त्यांचा बेस पक्का करणे आणि कम्युनिटी डेव्हलपमेंट करणे, एवढंच माझा उद्देश आहे. जय हिंद.